अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता बघा, आपण सगळे गुरुचरित्राचं पारायण करत आहोत. बरेच जण पारायण करत आहेत, कोणी करत नाहीयेत. गुरुवारचे लक्ष्मी मातेचे उपवास आपले चालू आहेत. मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता ही जी सेवा आहे, आपण गुरुवारचे उपवास करत आहोत, त्यात पारायणही करत आहोत. परंतु जी मी सेवा सांगणार आहे ती काही खूप मोठी सेवा नाही आहे, परंतु अतिशय प्रभावी आणि अतिशय महत्त्वाची सेवा आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सगळे माता लक्ष्मीचे जे गुरुवारचे उपवास करत आहोत त्यातच ही अतिशय प्रभावी सेवा आहे. बघा, सेवा काय आहे, तुमचा जास्त वेळ न घेता मी सांगणार आहे. तुम्हाला सर्वांना मोतीशंख माहितीच आहे. तुम्ही लक्ष्मीच्या म्हणजे आपल्या लक्ष्मी मातेच्या हातामध्ये मोतीशंख बघितलाच असेल. ते देवीचे अतिशय महत्त्वाचे अस्त्र आहे. आता या अस्त्राची सेवा आपल्याला करायची आहे. बघा, श्रीयंत्राची सेवा उपासना सगळे करतात, क्वचित असे असतील की जे करत नाही, परंतु बरेच जण सेवा करतात आणि त्यांना त्याचा जो प्रभाव आहे तो माहितीच असेल तुम्हाला की आपण श्रीयंत्राची सेवा केल्यानंतर आपल्याला काय यश मिळतं किंवा आपल्याला काय फरक पडलेला आहे, काय जाणवतं आपल्याला, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आता परंतु बघा, आपण श्रीयंत्राची सेवा करतो, परंतु जो मोतीशंखाची पूजा करतो, उपासना करतो, त्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं आणि व्यापार वृद्धी तसेच सर्व मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. मोतीशंख हा देवघरामध्ये किंवा लॉकरमध्ये ठेवावा लागतो आणि त्यानंतर या शंखाचा आपल्याला चमत्कार बघायला मिळत असतो. आता करायचं काय आहे, ज्या पद्धतीने आपण श्रीयंत्राची पूजा करतो, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो, ती तर सेवा तुम्हाला करायचीच आहे, कारण की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा करणं फार गरजेचं आहे. त्यातल्या त्यात मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जर जमलं तर सत्यनारायण करायचे, कमीत कमी 5 सत्यनारायण तरी करा तुम्ही, कारण अजूनही महिना संपलेला नाहीये. आपले फक्त 2च गुरुवार, कालचाच दुसरा गुरुवार होता, म्हणजे 2च गुरुवार झाले आपले. तर अजून तुमच्याकडे 3 गुरुवार म्हणजे मार्गशीर्ष महिना किती आहे हे तुम्हाला कळालंच असेल. याच्यामध्ये तुम्ही स्वतःसाठी म्हणण्यापेक्षा आपल्या परिवारासाठी तरी 5 दिवस काढा आणि सत्यनारायण 5, कमीत कमी 5 करा. तुम्हाला जर झालं तर 11 दिवसही तुम्ही करू शकता, अजूनही वेळ गेलेली नाही. त्यातल्या त्यात तुम्हाला श्रीयंत्राची पण सेवा करायची आहे, परंतु श्रीयंत्राची सेवा तुम्ही जर करत असालच तर ही मोतीशंखाची सेवा करणं सोडू नका. मोतीशंख माता लक्ष्मीचा भाऊ आहे.
माता लक्ष्मीच्या भावाच्या स्वरूपामध्ये ही सेवा घडते. बघा, बहीण भाऊ म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की आपल्या भावाला कोणी आपली म्हणजे भावाची काळजी घेतली, त्याला खाऊ पिऊ घातलं तर आपल्याला कसं वाटतं, खूप छान वाटतं. तसंच आहे माता लक्ष्मीचा भाऊ आहे शंख, म्हणून या शंखाची पण सेवा तुम्हाला करायची आहे. म्हणजेच काय तात्पर्य सांगायचं काय आहे की माता लक्ष्मीला जितकं आपण प्रसन्न ठेवू शकतो तितकं आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे. म्हणजे समजून घ्या की हा संपूर्ण महिना सेवेसाठीच आहे, होता होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण सर्व देवांना अभिषेक करतो त्याच पद्धतीने आपल्याला मोती शंखाला अभिषेक करायचा आहे पंचामृताने, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे हा अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेक करताना सुद्धा तुम्हाला महालक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येईल तो तुम्हाला म्हणायचा आहे अभिषेक करताना. आणि त्यानंतर पूर्ण अभिषेक झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ शंख धुवून पुसून घ्यायचा आहे आणि त्याला अष्टगंध लावायचा आहे आणि त्याची पंचोपचार पूजा करायची, म्हणजे त्याला फुलं व्हायची आहे, धूप वाहून घ्यायचं आहे, दिवा लावून ओवाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे शंखाची रोजच. आणि ही सेवा झाल्यानंतर पुन्हा 11 वेळेस तुम्हाला माता महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. अगदी छोटीशी सेवा आहे, देवपूजा करतानाच होऊन जाते, खूप काही वेळ लागत नाही. तर ही झाली आपली शंखाची सेवा की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीची सेवा करायची आहे. त्यातच मी तुम्हाला व्यापार वृद्धीसाठी, तुमचा जो व्यापार असेल त्या वृद्धीसाठी एक तोडगा सांगणार आहे. तो तोडगा काय आहे व्यवस्थित ऐका. बघा, व्यापार वृद्धीसाठी आपल्याला काय करायचं आहे, 11 गोमती चक्र घ्यायचे. आता हे सगळं कुठं मिळेल, जिथे पूजा साहित्य मिळेल तिथे तुम्हाला हे सगळं साहित्य मिळून जाईल. 11 गोमती चक्र घ्यायचे, त्याच्यानंतर एक श्रीफळ म्हणजेच नारळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे लाल वस्त्रामध्ये ठेवायचं आहे. आणि तुमचं दुकान जे असेल, जिथे असेल त्याच्या पूर्व दिशेला तुम्हाला हे लावायचं आहे. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. बघा, तुमचा जो काही व्यवसाय असेल, तुमचं पार्लर असू द्या किंवा बेकरी असू द्या किंवा तुमचं किराणा शॉप असू द्या, कपड्याचं दुकान असू द्या, कोणतंही शॉप असू द्या, त्या शॉपच्या पूर्व दिशेला तुम्हाला हे लाल वस्त्रात बांधून ठेवून द्यायचं आहे. काय व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, व्हिडिओ रिव्हर्स घेऊन पुन्हा बघू शकता. तर हा तोडगा अतिशय प्रभावी आहे. करून बघितल्यानंतर तुम्हाला 21 दिवसानंतर हळूहळू चमत्कार बघायला मिळेल. काहींना तर सुरुवातीलाच म्हणजे जो तोडगा सांगितलाय तो केल्यानंतर त्यांना 7च दिवसामध्ये फरक जाणवायला सुरुवात झालेली आहे. काहीच करायचं नाहीये, सोपं सांगितलेलं आहे तसं करा आणि मग आपल्या व्यापारामध्ये हा प्रभाव तुम्हाला बघायचा आहे. खूप खूप प्रभावी आहे, नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.